Ganeshnagar या भागामध्ये चतुर्भुज ज्वेलर्स येथे आज 11 वाजून 30 मिनिटाच्या आसपास दोन अज्ञात आरोपितांनी टू व्हीलरवर येऊन ज्वेलरी शॉपमध्ये एंट्री करून फायर आर्मसोबत म्हणजे बंदूक एक अग्निशस्त्राच्या द्वारे त्यांनी फायरिंग करून त्यातील काही इमिटेशन ज्वेलरी ही म्हणजे रॉबरी करून घेऊन गेल्याची घटना समोर आली. घटनेची माहिती मिळताच त्वरित बोईसर पोलीस स्टेशनचा स्टाफ, DB team, LCB तसेच वरिष्ठ अधिकाऱ्यांना घटनास्थळी रवाना करण्यात आलं. घटनास्थळी एक बंदुकीचा एक गावठी कट्ट्याचा एक राऊंड फायर झाल्याचं निष्पन्न झालेलं आहे आणि आरोपी पळून जात असताना त्यांची बंदूकही आपल्याला घटनास्थळी मिळून आलेली आहे आणि आता फॉरेन्सिक टीम पण रवाना झालेली आहे, फिंगरप्रिंट पण स्पॉटवर आलेली आहे. तर आपला पुढील तपास सुरू आहे आणि लवकरात लवकर आरोपींना पकडण्यात येईल.
Subscribe for more content.